30 बॉल 30 रन होने तो अपना हार्दिक भाई ने जादू चलाया.
हार्दिक भाई का जादू.
अर्शदीप सिंह की बॉलिंग.
एक नंबर. मुझे एक्सपेक्टेड था कि तेरे को अर्शदीप की बॉलिंग अच्छी लगेगी.
इंडिया के लिए वो खेलता है ना, ऐसा लगता है कि अब वो ही बाकी है, अगर सब होप्स खत्म हो गई तो.
इथं होता डायरेक्ट या लेवलवर आणि द्रविडने तो इथून करून इथेच बॉल पडलेला होता डिफेन्स.
सूर्यकुमारनं कॅच घेतली तेव्हापासून जीवात जीव आला.
कारण की त्याची पर्सनल लाईफ आपल्याला काय संबंध आहे?
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे अक्कीज व्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता मी सुद्धा एका ग्राउंडमध्ये आहे. ॲक्च्युली ग्राउंडमध्ये येण्याचा निर्णय मी यासाठी घेतला की काल रात्री ज्यावेळी मी मॅच पाहिली त्याच्यानंतर मला सुद्धा क्रिकेट खेळायची इच्छा झाली, पण सध्या तर मी खेळू शकत नाही. पण जे काही इथली मंडळी दिसतात ना मागे ना, मस्त यंगस्टर्स क्रिकेटची प्रॅक्टिस करत आहेत. आणि म्हटलं की छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जरा बाहेर पडावं आणि कालच्या मॅचबद्दल ना थोडं डिस्कशन करावं लोकांसोबत. तर ॲक्च्युली कसं आहे की क्रिकेट हा फक्त पाहण्याचा किंवा खेळण्याचा विषय नाही, क्रिकेट हा बोलण्याचा विषय आहे. त्याच्यामुळे म्हटलं की चला आता बाहेर निघू. तर शहरामध्ये विविध ठिकाणी मी जातोय. तर सुरुवातीलाच ना एका ग्राउंडमध्ये आलोय आणि इकडे एक क्लब आहे क्रिकेटचा आणि इकडे काही प्लेयरसुद्धा आहेत जे प्रॅक्टिस करतात. तर त्यांच्यासोबत आपण ना थोडं डिस्कशन करूया, कालच्या मॅचबद्दल आपण जाणून घेऊया की त्यांच्या मनामध्ये त्यांनी कोणकोणत्या गोष्टी साचवून ठेवलेल्या आहेत, एक्सपिरियन्सेस. चला विचारूया. हॅलो, अरे यार मस्त. तर माझ्यासोबत ना इकडे बरेच यंगस्टर आहेत जे क्रिकेट खेळतात आणि सगळ्यांची वय जवळपास ॲव्हरेज किती असतील, मतलब एज 8-9 तक है. और कब से खेल रहे हैं आप लोग?
3 साल, 3-4 साल.
3 साल से. मी ना सगळ्यांना क्वेश्चन हे विचारणार आहे की कालची मॅच तुम्ही पाहिली फायनलची?
हो.
पाहिली?
हो.
त्या मॅच मध्ये ना सगळ्यात भारी वाटलेला ना क्षण प्रत्येकाने मला सांगायचं. तू पहिले सांग, तुला कालच्या मॅच मधून सगळ्यात भारी काय वाटलं सांग ना.
सूर्यकुमारची कॅच.
परत सांग.
सूर्यकुमारची कॅच.
क्या बात है. आणि तुला?
क्लासेनची विकेट.
क्लासेनची विकेट. तू?
30 बॉल 30 रन होने तो अपना हार्दिक भाई ने जादू चलाया.
हार्दिक भाई का जादू. तू बता भाई.
जब विराट कोहली ने स्टार्टिंग से बाउंड्री मारना स्टार्ट किया.
क्या बात है. और आप सरदार जी, आप बताओ.
अर्शदीप सिंह की बॉलिंग.
एक नंबर. मुझे एक्सपेक्टेड था कि तेरे को अर्शदीप की बॉलिंग अच्छी लगेगी. और आप क्या करते हो, बॉलिंग करते हो, बॅटिंग करते हो?
ऑलराउंडर.
ऑलराऊंडर.
हा.
कारण आम्ही सगळ्यांना आता विचारलं की तुला काय आवडतं, तुला काय आवडतं, सगळ्यांना विचारलंय. पण आता मला तू सांगितलं होतं की सूर्यकुमार यादवचं तुला खूप भारी वाटलं. तर सूर्यकुमार यादवच्या कॅच बद्दल तुला माहिती आहेच, पण सेम कॅच ना 1983 मध्ये एका आपल्याला अगोदरच्या कप्तानने घेतला. तुला माहिती आहे काही त्याच्याबद्दल? नाही माहिती आहे. कोणाला माहिती आहे याच्यापैकी? हा, सांग, तू सांग, सांग ना.
कपिल देवने ती कॅच पकडली होती.
तू बघितले कधी?
हो.
हो, रिप्ले बघितलेला आहे.
तू बघितले?
हो.
कोणाचा कॅच होता?
रिचर्ड्स.
विव रिचर्ड्स, एक नंबर. हा, तर तो जसा कॅच अजून लक्षात आहे तसं सूर्यकुमारचा यादवचा पण कॅच नेहमी लक्षात ठेवतील लोक, बरोबर आहे ना?
तू सांगितलं होतं की अर्शदीप ची बॉलिंग, अर्शदीप बद्दल ना अख्ख्या पूर्ण सिरीज मध्ये अर्शदीपने खतरनाक बॉलिंग केली.
हो.
आणि कालच्या मॅच मध्ये त्याला कोणती ओव्हर तुला सगळ्यात त्याची चांगली वाटली?
ते डिकॉकची विकेट वाली ओव्हर. डिकॉकची विकेट वाली ओव्हर.
डिकॉकची विकेटवाली ओव्हर आणि 18वी ओव्हर पण त्यांना बहुतेक 19वी टाकली ना?
हो. हो.
ती पण ओव्हर मस्त होती. त्याच्यात त्यांना फक्त काहीतरी तीन धावा दिल्या बहुतेक.
हो, तीन धावा.
अच्छा, आणि तू काय करतो म्हटलं? बॉलिंग करतो, बॅटिंग करतो?
बॉल दोन.
आणि तू काय सांगितलं होतं?
हार्दिक पांड्या.
मला ना हार्दिक पांड्याबद्दल खूप बोलायचं आहे, कारण हार्दिक पांड्याला तुला माहिती आहे गेल्या 4-5 महिन्यामध्ये हार्दिक पांड्याचा इतिहास काय राहिलाय?
हो. हाँ.
काय राहिलाय सांग, तूच सांग.
अरे, त्याला मीन्स वो इंजर्ड हो गया था तो लोग वो बोल रहे मुंबई इंडियन का कैप्टन बन गया रोहित शर्मा को, तो ट्रोल बहुत किया था उससे. बहुत ट्रोल किया था तो, लेकिन उसने इंडिया के लिए जो कमबैक दिया है ना, वो बहुत अच्छी चीज़ है.
अच्छा, और क्या अच्छा लगा सबसे अच्छा हार्दिक पांड्या का क्या लगा?
इंडिया के लिए वो खेलता है ना, ऐसा लगता है कि अब वही बाकी है, अगर सब होप्स खत्म हो गई तो ऐसा लगता है हार्दिक पांड्या चलो जीत गए इंडिया.
और एक चीज कि अब तीनों लोग रिटायर्ड हो चुके हैं जो धुरंधर थे, एक तो विराट कोहली जी, अपने शर्मा जी और जडेजा भी, जड्डू भी रिटायर्ड हो रहा है.
हाँ. हाँ. हो. हाँ.
तो अभी तुम्हारे हिसाब से इंडिया का कैप्टन T20 में कौन बनना चाहिए?
शुभमन गिल को चांस देना चाहिए आगे.
लेकिन अभी तो हार्दिक पांड्या वाइस कैप्टन है.
ऋषभ ऋषभ पंत.
हाँ, वो भी है, लेकिन अभी हार्दिक, अभी जैसे आप कहे T20 world cup के हिसाब से हार्दिक पांड्या और ऋषभ पंत को रखना चाहिए, मतलब या फिर ऐसे अभी जो सीरीज आ रही है ना जिम्बाब्वे की, उसमें शुभमन गिल है. वैसे मतलब छोटे मैचेस में जो है ना थोड़े कंपेयर टू वर्ल्ड कप वगैरह, उसमें शुभमन गिल को रखना चाहिए और जायसवाल को.
अच्छा, और राहुल द्रविड़ के बारे में किन किन लोगों को पता है?
हाँ.
सब लोगों को पता है?
रिटायर. हाँ.
राहुल द्रविड़ को क्या मानते थे पहले लोग? ऐसे जैसे
The wall.
The
दो.
The wall क्यों मानते थे? The wall पता है क्यों मानते थे?
100 बॉल में एक रन.
तो
टेस्ट क्रिकेट.
100 बॉल में कुछ एक रन का रिकॉर्ड।
टेस्ट क्रिकेट में वो
टेस्ट क्रिकेट का रिकॉर्ड है.
नहीं, एक्चुअली 100 बॉल में एक रन करते इसलिए नहीं बताया था.
डिफेंसिव प्लेयर था.
नहीं, वो डिफेंसिव था, उसको आउट करना बहुत मुश्किल था.
अच्छा, तुमच्यासाठी एक ना अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जसं तुम्हाला ते सर शिकवत असतील डिफेन्स वगैरे, वैसे ऑस्ट्रेलियन जो क्रिकेट बोर्ड है
हाँ. हाँ.
वहां पे एसीबी में भी उन लोगों को जब सिखाते हैं जो बच्चे उनके हैं, तिथे ना राहुल द्रविडचा डिफेन्स दाखवला जातो.
हाँ.
म्हणजे एक मॅच अशी होती त्याच्यामध्ये शोएब अख्तर तिकडून लांबून पळत होते.
हाँ.
शोएब अख्तर सबको पता है?
हाँ.
हाँ.
161.
पाकिस्तान के. हा, तो शोएब अख्तर तिकडून पळत येतोय आणि एक बॉल इथं होता डायरेक्ट या लेवलवर आणि द्रविडने तो इथून करून इथेच बॉल पडलेला होता.
हाँ.
डिफेन्स म्हणजे इतका तगडा डिफेन्स ना द्रविडचा होता. आणि द्रविड कधीही तुम्हाला जर काही गरज लागली इंडियन टीमला तर द्रविडना स्वतः येऊन खेळायचा आणि म्हणून त्याला वॉल म्हणतात.
हाँ.
आपल्या टीमची भिंत होता तो. सो द्रविड़ के बारे में और क्या पता है आप लोगों को?
अरे, अभी कपिल शर्मा शो चलता है ना, उसमें शोएब अख्तर एक बार आया था. उससे पूछा गया था सबसे ज्यादा आपको ऐसा क्या लगता है जो आउट ही नहीं कर पा रहे आप, मतलब बोर बहुत हो जाता है. उनने नाम लिया अपने राहुल द्रविड़ का कि वो आउट होना बहुत मुश्किल है, उन्हें डिफेंस बहुत अच्छा आता है और वो बोलते हैं कि मेरे को बॉलिंग डालने में बहुत बोर होता है ना, क्योंकि आउट ही नहीं होते हैं.
क्या बात है. और एक चीज मेरे को बताओ कि राहुल द्रविड़ की आप कभी बैटिंग देखोगे मतलब ज्यावेळी तुम्ही कधी पाहाल आताचे आधीचे रिप्ले, तर त्याचं ना ते असं राहुल द्रविड जो बॉल सोडतात ना, माहित है ना?
हाँ हाँ
वो भी डिफिकल्ट रहता है, आपको पता है?
लीव करना और
हाँ, लीव करना, क्योंकि वो कौन सा इन स्विंग है, आउट स्विंग है, सब पता रहना चाहिए आप तो क्रिकेटर हो प्रोफेशनली. तो ते तुम्ही पाहाल राहुल द्रविडचं. आणि राहुल द्रविड कोच जो आहे, तो कोच 2007 मध्ये ज्यावेळी वर्ल्ड कप झालेला होता कॅरेबियनमध्ये, त्यावेळी पहिल्याच साखळी सामन्यातून इंडिया टीम बाहेर पडली होती आणि तो त्याचा फक्त थोडा गम होता मनामध्ये आणि तो द्रविडचा आता कम्प्लीट झाला. त्याच्यामुळं द्रविडसाठी पण हा वर्ल्ड कप खूप भारी आहे. आता मला ना तुम्हाला पर्सनल क्वेश्चन विचारायचे आहेत की तुम्हाला पुढे जाऊन काय करायचं आहे? म्हणजे आता तर तुम्ही क्रिकेट खेळतात, पुढे जाऊन तुम्हाला प्रोफेशनल क्रिकेट जर बनायचं असेल तर प्रत्येकाचं ना स्वप्न काय आहे ना, मला एक एकट्याने सांगा. आपका सरदार जी ड्रीम क्या है आगे जाके?
मुझे एक बड़ा क्रिकेटर बनना, अपने मदर पेरेंट्स का नाम रोशन करना है.
और आईपीएल में खेलना है या भारत के लिए खेलना है?
भारत के लिए.
और आईपीएल में?
आईपीएल भी खेलूंगा.
आईपीएल अपने आप आप आ जाओगे जब भारत में खेलोगे तो.
हाँ.
और रणजी के बारे में आपको क्या पता है? मतलब जो रणजी टीमें है, महाराष्ट्र में कौन कौन सी टीम है रणजी, आपको पता है?
नहीं.
आपको पता है?
थोड़े.
तुला माहिती है? बताओ.
महाराष्ट्र है, गोवा पण आहे.
गोवा तो महाराष्ट्र में नहीं आता.
गोवा का चलो, और फिर कौन सी है?
मुंबई.
मुंबई, मुंबई है.
मुंबई है, पुणे नहीं है.
हाँ.
तुला माहिती है? महाराष्ट्र में तीन रणजी टीम है. एक तो मुंबई है, दूसरी विदर्भ क्रिकेट एसोसिएशन है, वीसी जो नागपुर में, और तीसरा है जो विदर्भ और मुंबई छोड़ के जितना महाराष्ट्र बचता है, उसकी महाराष्ट्र की अलग टीम है, जो आपके छत्रपति संभाजीनगर डिस्ट्रिक्ट के एक क्रिकेटर है, वो भी कप्तान थे. उनका नाम पता है? अंकित बावने करके एक आपके क्रिकेटर है यहाँ के, वो उसके कॅप्टन भी थे. ठीक आहे. आणि रणजीचं असं आहे की आजकाल जे इंटरनॅशनल क्रिकेटर आहेत ते रणजीवर जास्त भर देत नाहीत. ऍक्च्युली जर तुम्हाला क्रिकेट चांगलं शिकायचं आहे तर तुम्हाला पहिले रणजी खेळावी लागेल. जे डोमेस्टिक उसको बोलते हैं रणजी को, पता है?
हाँ हाँ
तो वो उसके ऊपर भी आप ज्यादा ध्यान दो ताकि आप आगे बढ़ जाए. धोनीची मूवी कोणी कोणी पाहिली है? धोनी सबको पसंद है?
हाँ.
सबको पसंद है.
इंस्पिरेशन.
इसमें विकेट कीपिंग कौन करता है? आप विकेट कीपिंग आप भी करते हो, तो आपको धोनी छोड़ के और कौन से ऐसे अच्छे विकेट कीपर है जो अच्छे लगते हैं?
AB de Villiers और ऋषभ पंत. एबी डिविलियर्स मुझे बहुत अच्छी विकेट कीपर कम बैट्समैन लगता है और मुझे पसंद है ऋषभ पंत.
क्या
और डिकॉक.
Adam Gilchrist.
तर ऍक्च्युली आपण या सगळ्या जे यंग क्रिकेटर आहेत, जे आता ऍस्पायरिंग क्रिकेटर्स आहात तुम्ही सगळे, इन फ्युचरमध्ये मला असं वाटतं की प्रत्येकाने ना एकदा नाव सांगा. तुझं नाव सांग ना परत एकदा.
सायबांग छाबड़ा.
उधर बैठ के, उधर तिथं बघून सांग.
सायबांग छाबड़ा.
तुझं नाव सांग.
अभिषेक कुचेकर.
तुझं नाव सांग.
Kritarth Padalkar.
Shlok Kayal.
Saish Bhamre.
आता मी यांची सगळ्यांची नावं यासाठी घेतली आहेत की उद्या जाऊन ना यांच्यापैकी एक कोणीतरी क्रिकेटर चांगला होऊ शकतो आणि मग त्यावेळी मी दाखवेल सगळ्यांना की ही ज्यावेळी मुलं होती ना छोटी, त्यावेळी मी त्यांचा ना एक छोटा इंटरव्ह्यू केला होता आणि ही मग त्यावेळी मला तुम्ही इंटरव्ह्यू द्याल. नाहीतर आजकाल कसं होतं माहिती आहे का, मीडियाकडे पहिला आपण कव्हर करतो आणि नंतर काल मी एक व्हिडिओ बघितला विक्रांत गुप्ता सरांचा, तर ते असं बोलवतात सगळ्यांना, अरे इंटरव्ह्यू दो, इंटरव्ह्यू दो, और ऐसे भाग जाते. ठीक आहे, पण त्यांनाही वेळ नसतो. सो मस्त मजा आली या सगळ्या मित्रांसोबत गप्पा मारून आणि मला असं वाटतं की दररोज हे इथं मेहनत करत असतात, मी यांना पाहत असतो. सो इन फ्युचरमध्ये जाऊन ही मुलं ना सुरुवातीला रणजी खेळतील, मे बी IPLमध्ये जातील आणि नंतर मग international जातील किंवा तुम्ही अंडर 19 आणि मग डायरेक्ट टीम इंडियामध्ये जाल आणि नंतर मग IPLमध्ये याल.
International under 19.
पण काहीतरी तुम्ही नक्की कराल. आणि प्लीज तुम्हाला मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की क्रिकेट खेळणं कधीच सोडू नका. मी स्वतः क्रिकेट खेळायचो, पण काही कारणास्तव मी सोडून दिलं. माझे मित्र अजून खेळतात, पण सगळे ऑकेजनली खेळतात, कोणी आता सिरियसली खेळत नाही. सो मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी क्रिकेट खेळावी आणि मस्त एक आपण फोटो घेऊया तुमच्यासोबत. तर आता इकडे ना एक कॅफे, CCC चाय सिनेमा कॅफे असं कॅफेचं नाव आहे आणि त्या कॅफेमध्ये बरीच मंडळी जी युथ मंडळी बसलीत, तर त्यांच्यासोबत ना कालच्या मॅच बद्दल आपण गप्पा मारूया. चला मग आतमध्ये काय होतं ना बघूया, लोकांसोबत थोड्या गप्पा मारूया. तर सध्या ना इकडे खूप सारी जी यंगस्टर आहेत सध्याची, म्हणजे टीनेजर दिसतात मला सगळे. किती वय आहे तुमच्या सगळ्यांच्या एक ॲव्हरेज? 17-18. मग काय कॉलेजला आहात की तुम्ही कॉलेजला आहेत? सगळ्यात पहिले मला नाव सांग, तुझं नाव काय?
ऋषिकेश माळेकर.
ऋषिकेश. आणि तू कितवीत शिकतो?
मी 12वीला आहे आता.
12वीला आहे. आणि कालची मॅच पाहिली का तू?
हो, बघितली ना.
काय वाटलं तुला, म्हणजे आता पहिली प्रतिक्रिया कालची मॅच बघितल्यानंतर एका वाक्यात जर सांगायचं झालं तर काय सांगशील तू?
मॅच भारी होती कालची. सूर्यकुमारनं कॅच घेतली तेव्हापासून जीवात जीव आला.
म्हणजे सूर्यकुमारचा कॅच आता नेहमीसाठी तुझ्या लक्षात राहील. म्हणजे 1983 मध्ये ज्यावेळी भारत वर्ल्ड कप जिंकला होता त्यावेळी कपिल पाजी जे आहेत त्यांनी एक कॅच धरलेला होता, तो आतापर्यंत सांगतात.
हो.
आपण तर ती मॅच पाहिली नाही, पण आपल्या लक्षात आहे. तुला माहिती आहे, ते बघितलं कधी?
नाही बघितलं, पण ऐकलंय.
पण तू आता तुझ्या पुढच्या जनरेशनला ना सूर्यकुमारचं नाव नेहमी सांगशील, का माहितीये का? कारण त्यांना कॅच लय भारी झाली आहे.
हो.
आणि तू खेळतो क्रिकेट वगैरे?
हा, खेळतो ना वगैरे बाहेर वगैरे.
काय करतो तू, बॅटिंग बॉलिंग?
हा, बॅटिंग.
बॅटिंग करतो. तुला कोण आवडतो मग इंडियाच्या टीम मधला, सध्याच्या टीम मधला?
सध्याच्या म्हणलं तर विराट आवडतो. विराट.
विराट आवडतो. आणि मग तुला आवडता विराट ना आता T20 मध्ये रिटायर्ड होते, मग तुला कसं वाटलं?
वाईट वाटतंय की तो रिटायरमेंट घेतोय.
अच्छा, हे पण फटाके बहुतेक मॅचेस फुटतात वाटलं अजूनपर्यंत.
हा.
फटाके जे फुटतात ना अजूनपर्यंत मॅचेस फुटतात वाटलं.
हो, मॅच रात्रभर फटाके फुटत होते.
तुझं नाव काय मित्र?
आर्यन पाखरे. आर्यन पाखरे.
अरिहंत. आणि तू काय करतो?
मी काय इथं 12वीला क्लास करतो. 12वीला आहे.
12वीला आहे. तर कालची मॅच पाहिल्यानंतर ना तुला सगळ्यात भारी मुवमेंट कुठला वाटला मॅच मधला?
जेव्हा हार्दिक आला ना, हार्दिकने बॉलिंग केली ना, तेव्हा मॅच वन साइड आली, जसं तोंडातला घास वळल्यासारखा.
अच्छा, आणि हार्दिक बद्दल मला एक गोष्ट सांग की हार्दिक काल पांड्या रडलेला आहे डायरेक्ट.
हा. हा.
बघितला तू?
हा, त्याचा IPL मधला परफॉर्मन्स चांगला नव्हता आणि त्यातून डायरेक्ट त्याने पुरं नाव केलं.
तो रडला. हा, आणि त्यानं ना मॅच झाल्यानंतर ना एक स्टेटमेंट पण दिलं की गेली 4 महिन्यांना मी शांत बसलेलो होतो आणि आज ना डायरेक्ट मी जे काय आहे ते माझ्या बॅटिंग आणि बॉलिंगने करून दाखवलंय.
हा.
तुला काय वाटतंय, म्हणजे जास्त करून तुम्ही सगळे सक्रिय आहे सध्या सोशल मीडियावर, बरोबर?
हा.
हे माईक घे तुझ्या हातामध्ये, मग तू उत्तर दे. तर सोशल मीडियावर तुम्ही सगळे सक्रिय आहात आणि जास्त जी पब्लिक आहे इंस्टाग्राम वगैरे तुम्ही यूज करता, तर तुला काय वाटतंय की त्याला जे काही ट्रोल करतात लोक ते चांगलं आहे, वाईट आहे, बरं आहे, काय वाटतं तुला?
हा. हो. हा. ते तर चांगलं नाहीच आहे ऑफकोर्सली, कारण की त्याची पर्सनल लाईफ आपल्याला काय संबंध आहे.
अच्छा, पर्सनल लाईफ तर ट्रोल केली होती, पण त्याचा ना जो काही परफॉर्मन्स होता तो पण चांगला नव्हता, तरी सुद्धा त्याला टीम मध्ये घेतलेलं होतं.
हा. हा. हा.
आणि मी सुद्धा क्रिटिसाइज केलं होतं की याला का टीम मध्ये घेतलंय.
हा. हा, ते तर सगळ्यांनीच केलं होतं.
तू पण केलं होतं.
हा.
हा, मग त्यांना तुला वाटतं की लोकांना बरोबर, मलाही थोबाडात लागली त्याची काल रात्री, कारण मी सुद्धा त्याला क्रिटिसाइज केलं होतं.
हा.
तर आवडतो तुला पांड्या?
पांड्या हा आवडतोच त्याचं, कारण की त्याचा परफॉर्मन्स किती चांगला आहे. कारण याच्या आधी जर का IPL सोडली तर याच्या आधी त्याचा परफॉर्मन्स किती चांगला होता.
अच्छा, फक्त म्हणजे IPL मध्ये आणि रोहित शर्मा आणि त्याचा काही असं वाकडं होतं असं काही लोकांनी जे सांगितलं होतं.
हे 4 महिने नाही हे.
कालचा तू एक मोमेंट पाहिला, शेवट मॅच झाल्यानंतर दोघांनी जेव्हा सोबत आला तर हार्दिक पांड्याच्या गालावरनं पप्पी दिली कोणी, रोहित, तो मोमेंट पाहिला का?
हा. हा. हा, रोहित शर्माने. हो हो.
म्हणजे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलंय कामातून, फक्त बोललं नाही त्यांनी, त्यांनी करून दाखवलंय सगळं.
करून दाखव.
हे राहुल द्रविड जो आहे, माहिती आहे राहुल द्रविड कोण आहे?
नाही, मी क्रिकेट बघतच नाही.
नाही बघत. कोणाला माहिती आहे राहुल द्रविड? राहुल द्रविड कोणाला माहिती आहे? नाही माहिती आहे? सिरियसली माहिती नाही? तुला माहिती आहे राहुल द्रविड कोण आहे?
क्रिकेटर आहे आपलं, अँकरिंग करत होता.
नाही ना यार, राहुल द्रविड ना इंडियाचा कोच आहे सध्याचा.
हा हा, कोच.
राहुल द्रविड इंडियाचा the wall असं म्हणतात राहुल द्रविडला.
हा.
त्यांना ना कसोटीतला तो सगळ्यात खतरनाक बॅट्समन आहे आजपर्यंत इंडियाचा.
हा.
तर द राहुल द्रविड जो आहे तो इंडियाचा कोच आहे. 2007 मध्ये एक सिरीज झाली होती वर्ल्ड कप, त्याच्यामध्ये भारत हारला होता, त्यावेळी तो कॅप्टन होता आणि आता तो वर्ल्ड कप जिंकून दिलाय. तर ही सगळ्यात त्यांची भारी. तर कालची मॅच एन्जॉय केल्यानंतर आज मी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एका क्रिकेट अकॅडमीमध्ये गेलो होतो आणि त्याच्यानंतर मग एका कॅफेमध्ये गेलो आणि तिथली सगळी दृश्य मी तुम्हाला दाखवलेली आहेत आणि बऱ्याच यंगस्टर्स सोबत आपण गप्पा मारलेल्या आहेत. आणि त्यांना तर खूप आनंद झालेला आहे. प्रत्येकाने आपापला आवडता खेळाडू सांगितलेला आहे, सगळं काही झालं. आता वेळ आली आहे तुम्हाला अलविदा म्हणायची, कारण आता मी इथून घरी जातोय. आणि ॲक्च्युली आता घरी जाता जाताना तुम्हाला एक इम्पॉर्टंट काम मी तुम्हाला सांगणार आहे, ते म्हणजे माझं जे अक्कीज व्लॉग हे चॅनल आहे ना, ते सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. आणि हा व्हिडिओ जितके तुमचे आवडते क्रिकेटर लवर आहेत, क्रिकेट लवर आहेत, त्या सगळ्यांना शेअर करा. So like, share and subscribe. Tata, bye bye.